नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर कसं आहे, सकाळी सकाळी सकाळचं वातावरण आहे आणि पाऊसही चालू आहे भरपूर. तर आम्ही निघालो आहे शेताकडे फिरायला. पाहू बरं शेताकडं थोडीशी चक्कर मारायलाच पाहिजे. आणि शेताकडे चक्कर मारता मारता काही जर भेटलं तर ते तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोचणारच आहे. तर चला आता शेताकडे जायला सुरुवात करू आपण आणि शेताकडे गेल्यावर बघू काय काय भेटतंय ते. तर मित्रांनो, हा आहे आमच्याकडचा निसर्गमय वातावरण. हे जंगल आहे आणि हिरवीगार झाडी आहे, डोंगर आहेत. तर ह्या निसर्गातून या बांधा बांधानी आपण चाललो शेताकडं. तर हे बघा, पाऊस भरपूर चालू आहे आणि ह्या पावसामध्ये आपण शेताकडं चाललो आहे. तर शेताकडं <clears throat> दिसलेत आपल्याला इथं सतरा. तर ही सतरा दोन प्रकारचे असतात. हे एक सफेद हे सतर हे मातीतून उगवले आणि याच्यासारखंच दुसरं वरून असं तांबूस मातेरी कलरचं असतं ते तेल्या सतार. असे दोन प्रकारचे सतरा आपल्या भागामध्ये भेटतात. अजून पुढे पण आहेत, ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. दुर्मिळ जंगली रानमेवा आहे मंडळी. हा सतरा ही फक्त आम्हाला पावसाळ्यातच खायला भेटतात. मशरूमसारखा एक प्रकार आहे. हे बघा, इथंसुद्धा जमिनीतून वर निघतात हे. हे जमिनीतून वर निघतात आणि हे दांड्यासह जो देठ असतो त्याच्यासह ते उपटून घ्यावं लागतात. <clears throat> तर असं आमच्याकडं हे निसर्गातलं जे आहे हे प्रत्येक सीजननुसार आम्हाला खायला भेटते. तर भुईफोड यावर्षी नाही खायला भेटले, पण सतरा आहेत इथं. हे सतरा दिसतात आपल्याला. हे पहा, सतरा म्हणजे हे मशरूम, मोठी मशरूम किंवा जे आळिंबी म्हणतो आपण, आळिंब, ती बारीक राहते. हे बघा, इथंसुद्धा या मातीमध्ये भरपूर असे सतरा निघालेत. <clears throat> त्याच्या सत्राच्या वर चिकट असा पदार्थ असतो, चिकट द्रावण. तर ते सत्र आता हे बघा उपटून घ्यायचं काम चालू आहे. <clears throat> उपटून घेतलेत. हे एक एक करून असे सगळे उपटायचे आहेत. <clears throat> हे पहा, दांड्यासह ते वर निघून येतात.
तर हे इथंसुद्धा आहेत आणि हे सगळे आपल्याला उपटून घ्यायचे आहेत. खालून एकदम सफेद सुंदर दिसतात, वरून मातीनं माखलेत, ते धुवून घ्यावं लागणार आहे आपल्याला. <clears throat> हे पहा, भरपूर एकदम सत्री म्हणजे सतार म्हणजे सत्रीचाच आकार राहतो. जसं वरून छत्रीवर पाऊस पडतो आणि खालून कोरडं राहते त्या पद्धतीनंच हे हा <clears throat> त्याचा देठ आणि वरून माती माखली त्याला. तर इथं भरपूर सत्र आहेत. हे सत्र म्हणजे हे आता मी सारखं सारखं म्हणण्यापेक्षा हे आळंबीचाच प्रकार, मशरूम जे म्हणतो, तर हे आपल्याला आता हे उपटून घेऊ राहिलेत. उपटून घेतल्यानंतर ते आपल्याला धुवून काढायला लागणार आहे आणि त्याची सुंदर अशी एकदम चविष्ट कालवण होते किंवा भाजी होते. तर हे पहा, इथं हे आपल्याला दांड्यासह म्हणजे देठासह आपण ते उपटून घेतलेत. इथं आहेत काही, हे सगळेच जेवढे दिसतील ते आपल्याला उपटून घ्यायचे, एका भांड्यामध्ये जमा करायचे धुवून. तर हे जे जंगली जे रानमेवा आहे हा आम्हाला आमच्या परिसरामध्ये वर्षातून एकदाच खायला भेटतोय. हे पहा, इथे आहेत भरपूर. तुमच्या भागांमध्ये कदाचित वेगळे नाव असतील, पण आमच्या आदिवासी भागामध्ये सतराच म्हणतात. हे मोठा जो असतो त्याला सतार म्हणतात. तर एवढे हे वाटीमध्ये आपल्याला भेटलेत. <clears throat> अजून इथं आहेत. तर हे सगळे आपल्याला खुडून एकत्र करायचे आहेत. याचं हे जे टोकरी वाटीमध्ये दिसतात ना, हे धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून यांची <clears throat> भाजी होते किंवा रस्सा भाजी किंवा कालवण जे म्हणतो, आमच्याकडे कालवण म्हणतात, काही भागात कोड्यास म्हणतात. तर याचं एकदम सुंदर असं चविष्ट <clears throat> कालवण किंवा भाजी होते. तर आपलं आजचं चला हे काम झालं आहे. हे एवढे देठसुद्धा मंडळी धुवून देठसुद्धा चिरून टाकायचे राहतात, देठ वाया जात नाही. हा जो भाग उपटलेला आपल्याला दिसतंय तर हे सगळे उपयोगी पडतात, याचं काही <clears throat> टाकावं नाही लागत. इथं पाणी भेटलं आहे, तर या पाण्यामध्ये सगळे आपल्याला एक एक करून चांगले धुवून घ्यायचे आहेत.
धुवल्यानंतर <clears throat> आपण घरी घेऊन यांची भाजी बनवणारच आहे. हे पहा, हे धुतल्यानंतर एकदम सफेद सुंदर असे दिसतात. तर हे सगळेच धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून घेतल्यानंतर हे पहा, पाण्यामध्ये चिकट पदार्थ असतो त्याला वरून, त्याच्यामुळं हे थोडंसं अलगद अलगद धुतल्यानंतर ते लगेच निघून जाते, माती वगैरे काही असेल ते. हे पहा, हे धुताना सुद्धा आपल्याला दिसतंय. धुवून सोपं, एका हाताने हे काम होतं आहे धुवायला. तर हे मस्त निघतात एकदम आणि कालवण किंवा भाजीसुद्धा एकदम चवदार होते. ते देठ आणि सतरा हे चिरून घ्यायचे राहतात <clears throat> आणि शिजायलासुद्धा एकदम एकच वप दिली ना नुसती तरी हे सहज ते वपेने शिजतात. हे सफेद एकदम सुंदर आपल्याला सतरा हे दिसतात. <clears throat> तर असं हे एक एक करून सगळेच धुवून घ्यायचे ती माती. हे पहा, एकदम मस्त निघत आहे एका हातानं चोळलं तरी. हे पहा, <clears throat> एक एक करून सगळे धुवून घ्यायचेत आणि अलगद असे अलग ठेवायचेत की जेणेकरून त्याची मोडतोड होणार नाही. <clears throat> मोडतोड करायच लागणार आहे आपल्याला, पण घरी गेल्यानंतर ते देठ खुडून ते चिरायचेत, सतराही चिरायचेत आणि ते चिरल्यानंतर त्याची बघू आता भाजी बनवितात का कालवण बनवितात, पण नक्कीच दोन्हीपैकी काहीतरी एक <clears throat> होईल. आणि हे फक्त आमच्या भागामध्ये पावसाळ्यातच आम्हाला खायला भेटते हा निसर्गातला रानमेवा. तर हे बघा, आता आपले हे झालेत, जवळजवळ धुवूनच झालेत म्हणायचं आणि भरपूर भेटलेत. म्हणजे एक भाजी किंवा कालवण आपलं सहज होणार आहे. हे शरीराला सुद्धा चांगले उपयुक्त आहे. हे जसं मशरूम जे आपण विकत घेऊन खातो, शरीराला ते चांगले, त्या पद्धतीनं मशरूमपेक्षाही हे चांगले आहे, कारण हे निसर्गामध्ये आपोआप उगवतं आहे. तर तुमच्या भागात जर कुठे भेटलं तर तुम्ही अवश्य हे करून खाऊ शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ जरूर सांगा.